मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने गुरु शिष्य जयंती पदाधिकाऱ्यांचा सत्कार. सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष तथा नाशिक नाभिक महामंडळाचे शहराध्यक्ष श्री नाना वाघ यांचा पुढाकार. दिनांक 11 एप्रिल रोजी सातपूर विभागात अत्यंत मोठ्या स्वरूपात ज्योती जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने कोर कमिटीच्या वतीने गठीत करण्यात आलेल्या समितीचा सातपूर नाभिक समाज मंडळाच्या वतीने समितीचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सरचिटणीस काळू काळे, सचिव अश्विन महाजन तसेच कोर कमिटीचे सभासद श्री प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, CA Manoj Tambe, Bharat Jadhav, Anil Mali, Shivaji Kale, Deepak Gangurde, Dinesh Chavan, Suresh More, Dilip Mahajan या ज्योती जन्मोत्सव पदाधिकाऱ्यांचा श्री नाना वाघ यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे अध्यक्ष तथा नाभिक महामंडळाचे शहराध्यक्ष नाना वाघ, दीपक निर्वाण, अरुण वाघ, गोपाल सैंदाने, रामकृष्ण ठाकरे, अजय सोनवणे, विकास पगारे, राकेश सोनवणे यांनी ज्योती जन्मोत्सव पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी अध्यक्ष प्रवीण नागरे, प्रकाश महाजन, कोर कमिटी सदस्यांनी मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक नाना वाघ यांनी केले तर आभार काळूजी काळे यांनी मानले.
आज गुरु शिष्य जयंती येत्या 11 तारखेला मोठ्या उत्साहात सातपूरमध्ये एकच अशी गुरु शिष्य जयंती होणार असून आज सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तसेच सर्व अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी नागरे, त्याचप्रमाणे जेजूरकर साहेब आणि प्रकाश भाऊ महाजन आणि सर्व कोर कमिटीचे सर्व सभासद काळे काका असतील, सर्व या ठिकाणी सन्माननीय कोर कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे गुरु शिष्य जयंतीचे सर्व या ठिकाणी तांबे साहेब असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण आलात, त्याबद्दल मी आमच्या समाजाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. कारण गुरु शिष्य जयंती म्हटलं की सर्वच समाजाचं या ठिकाणी महात्मा फुलेंच्या या ठिकाणी सर्व जाती धर्माला धरून त्यांनी सर्व मोठे केलेले आहेत. अशा मी गुरु शिष्य जयंतीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महापुरुषांच्या विचारधारेला अनुसरून या तीनही महापुरुषांचे विचार जनमानसात पोचवण्यासाठी मागील 18 वर्षापासून सुरू असलेल्या गुरुशिष्य जयंती परंपरेला या 18 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने 11 एप्रिल 2025 रोजी जाणता राजा मैदान या ठिकाणी 11 एप्रिलला ज्योती जन्मोत्सव जो गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून होणार आहे, तर त्या सर्व समितीचा पदाधिकारी व कोर कमिटी सर्व सदस्यांचा सातपूर शहर नाभिक समाज महामंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला बोलवून आमचा जो सर्व पदाधिकारी व कोर कमिटी यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
सातपूर नाभिक समाजच्या सर्व पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक नाना वाघ असतील, त्याचप्रमाणे आमचा लाडका पुतण्या निर्वाण हे असतील, त्याचप्रमाणे अरुण भाऊ आणि सर्व समाजातील पदाधिकारी यांनी गुरु शिष्य जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं व कोर कमिटीचं यथोचित मान सन्मान देऊन एक शाबासकीची थाप आमच्या पाठीवर ठेवून आम्हाला हे सामाजिक काम करण्याची द्विगुणी ताकद या निमित्ताने तयार होते. गुरु शिष्य जयंती साजरी करत असताना 12 बलुतेदार 18 पगड जातींना बरोबर घेऊन छत्रपती शिवरायांचे विचार असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंचे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, या तिन्ही महापुरुषांच्या विचारधारेवर ही जयंती गेल्या 18 वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये आम्ही साजरी करत आहोत. पुनश्च नागरिक समाजाच्या सर्व पदाधिकारी बंधू भगिनींनी आमचा यथोचित सत्कार केला व सन्मान केला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं आभार मानतो. आणि
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिवराय. मला नाभिक समाजाचा विषयी इतका अभिमान आहे का ज्यावेळेस महात्मा फुलेंनी महिला विधवा झाली की केस काढले जायचे आणि ते केस काढू नका असं जेव्हा महात्मा फुलेंनी आवाहन केलं, तर तेव्हा याच नाभिक समाजाने स्वतः पुढाकार घेऊन त्या महिलांचे केस काढण्याचं त्यांनी बंद केलं. आणि हा एक मोठा आदर्श आज तो आज ज्या महिला आपल्या दिसतात, ज्यांना केस, विधवा महिला आहे का त्यांना केस आहेत, फक्त त्याचं श्रेय नाभिक समाजाला जातं. कारण सर्व समाजाने महात्मा फुलेंचं जे सांगितलं महात्मा फुलेंनी ते ऐकलं आणि त्याचं अनुसरण केलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर अशा महाविक समाजाने आमचा सत्कार केला, तर आम्ही असं समजतो का आम्ही आमचा सत्कार म्हणजेच महात्मा फुलेंचा सत्कार. आणि आम्ही सर्व नाभिक समाजाचे ऋणी आहोत. सर्वांनी 11 तारखे कार्यक्रमात यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, श्री उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज गुरु शिष्य जयंतीच्या निमित्ताने जो नाभिक समाजाच्या वतीनं जो सत्कार आयोजित केलेला आहे, आमचे नानाजी वाघ, दीपकजी निर्वाण, अरुण भाऊ आणि सर्व उपस्थित नाभिक समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं आहे. का तू ते म्हणतात तू फक्त लढ म्हण, अशी आमच्या पाठीवर थाप पडली तर आम्हाला थोडासा उत्साह येतो कार्यकर्त्यांना आणि त्या कार्यकर्त्यामध्ये जरा जोश वाढतो. म्हणून हा जो सत्कार केलेला हा खरोखर यशस्वी चांगलाच आहे. या निमित्तानं एवढं सांगतो, एक छोटंसं एक उदाहरण देतो. जेव्हा सगळे हे थोर पुरुष चर्चा करत होते, त्याच्यात महात्मा गांधी होते, लोकमान्य टिळक होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, छत्रपती शिवाजी महाराज होते, महात्मा फुले होते. सगळ्यांची चर्चा चालू असताना प्रत्येकजण आपल्या आपल्या विषय समाजाविषयी सांगत होता. डॉक्टर बाबासाहेबांचा समाज कसा त्यांची जयंती साजरी करतो, महात्मा फुलेंचा समाज कसा त्यांची जयंती साजरी करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा समाज कसा जयंती साजरी करतो, लोकमान्य टिळकांचा चित्तपावन ब्राह्मण समाज कसा जयंती साजरी करतो, असं प्रत्येकजण प्रत्येकाचं सांगत असताना महात्मा गांधी म्हणाले, बाबांनो तुमचं तरी बरं आहे, तुमच्या पाठीमागं तुमचा समाज तरी आहे, पण माझ्या पाठीमागं फक्त सरकारी कार्यालयाच्या इमारतीच आहे. म्हणजे असं ते म्हणाले. पण आता ती परिस्थिती बदलली आहे.
आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नानाजी वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गुरु शिष्य जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. ज्या ज्योतिजी बाईंमुळे आज आमच्या घरातल्या माता भगिनी शिकल्या, बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज आपल्या सर्वांना अनेक ठिकाणी सुविधा मिळाल्या. अशा या गुरु शिष्य जयंतीचा कार्यक्रम येत्या 11 तारखेला सातपूरच्या जाणता राजा मैदानावर होणार आहे. हा एकत्रित कार्यक्रम जो घडवून आणताय त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही सातपूर परिसर नाभिक समाज खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.